हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? असा आपण भन्नाट नाश्ता तयार करणार आहोत, ते पण 1 कप पाणी वापरून आणि अर्धा कप रव्यापासून. 1 कप पाणी घातलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि पाणी थोडंच उकळल्यावर आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. इथं बघा पाणी थोडंसं उकळलेलं आहे. रवा पण पूर्ण सगळा एकदम घालायचा नाही, थोडा थोडा घालत जायचा आहे, म्हणजे गाठी होत नाहीत. थोडा घालायचा आणि मग हलवायचा आहे. थोडा घालून हलवल्यावर परत थोडा थोडा असा घालत जायचा आहे. मस्त भन्नाट नाश्ता तयार होतो, कोणाला पटणारच नाही हे आपण रव्यापासून तयार केलं. हे सगळा असा रवा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. तर चांगला वाफवून घ्यायचा आहे याला. 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि परत सगळं चांगलं वाफवून घेतलेलं आहे. बघा रवा पण चांगला सेकंदातच तयार झालेला आहे, जास्त वेळ पण लागतच नाही आहे.
काही सेकंदात
बघा असा गोळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि बुट्टीमध्ये एका रवा काढून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये बटाटा उकडून सोलून स्मॅश करून घेतलेला आहे.
अद्रक आहे, हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. लहान मुले असतील तर बघून घाला. कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर आहे भरपूर.
सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा आणि ते पण चांगले सगळे हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. आता हाताला थोडं तेल लावून चांगलं पुसून घ्यायचं आहे. आता याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. बरोबर रवा इथं आपला वाफलेला आहे, गोळा पण मस्त तयार झालेला आहे. आता गोल गोल करून घेतलेला आहे याला. आता मधून फक्त एक गोल करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडून चांगला तळला जातो आणि वड्यासारखं सुद्धा तयार होतं. प्लेन करून घ्यायचे आहेत असे सगळे अशा प्रकारे करून घेतलेले आहेत मी इथं. आता याला तळून घ्यायचं आहे. तेल पण कडक झालेलं आहे, त्यामध्ये एक एक करून घालत जायचे आहेत सगळे वडे. तुम्ही पण अशा प्रकारे नाश्ता तयार करता का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ना डाळ तांदूळ भिजवायचं टेन्शन, ना इनो सोडा घालायचं टेन्शन, कोणत्याच प्रकारचं काहीच लागत नाही आणि इन्स्टंट नाश्ता तयार होतो. सकाळीच्या गडबडीच्या वेळेत रविवारी नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा. फास्ट फक्त 10 ते 15 मिनिट
आपला नाश्ता तयार होतो आणि जास्त वेळ पण लागत नाही.
आता एक बाजू तळून झालेली आहे, दुसरी बाजू पण चांगली तळून घ्यायची आहे.
आता दुसरी बाजू पण चांगली लालसर तळून घ्यायची आहे. कुरकुरीत एकदम नाश्ता तयार होतो, कोणाला पटणार पण नाही आपण हे रव्यापासून बनवलंय. थोड्याच वेळात लगेचच तळून पण झालेले आहेत. आता काढूया आपण. वाटत आहेत ना उडीद वडे, अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही पण अशा प्रकारे करता का
ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवाज पण बघू शकता तुम्ही, कुरकुरे आणि क्रिस्पी झालेले आहेत. सॉससोबत खावा किंवा चटणीसोबत मस्तच लागणार. संडेला एन्जॉय करा.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, खात राहा.